नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल 2 दिवस सुट्ट्या झाल्या आपल्या, 2 आणि 3 तारीख, आणि आज 4 तारीख आहे आणि वार आहे आज बुधवार. आणि आत्ता वाजले सकाळचे 8 वाजून 10 मिनटं झालेत आणि आपल्याला जस्ट एक राईड पडली घराच्या बाजूहून आपल्या आळंदी फाट्याची. मला कुठली का असणार राईड पडली घरून, म्हणून आपण पटकन ॲक्सेप्ट केली. 180 रुपये फेर दाखवला 10 किलोमीटरसाठी आणि आपण निघालोत कस्टमरला पिक करण्यासाठी. तर आपल्याला पुढची ट्रिप पडलेली आहे आणि आता आपण आपल्या शोरूमपाशी आहोत मारुती सुझुकीच्या आणि जस्ट नेक्स्ट निघालो आपण दुसरी ट्रिप कंप्लीट करण्यासाठी, कस्टमरला पिक करण्यासाठी चाललो होतो आपण. 330 रुपये फेर दाखवला आहे, अंतर का तेवढं चेक केलं नाही मी. आणि हे जे आपण जस्ट आता आळंदीची ट्रिप कंप्लीट केली, आळंदी फाट्याची, त्या ट्रिपचे आपल्याला 171 रुपये दिलेत 10 किलोमीटरसाठी आणि कस्टमरकडून कलेक्शन केलं आहे 230 रुपये. वेळ लागला आपल्याला ही ट्रिप कंप्लीट करायला अर्धा तास. आणि नेक्स्ट आता दुसऱ्या ट्रिपसाठी कस्टमरला पिक करायला चाललो आहे आपण. तर मित्रांनो, जस्ट आपण कस्टमरला इथे ड्रॉप केले नेरेच्या इकडे, पुनवळेच्या इकडे आहे नेरे. तर इथं आपण जस्ट कस्टमरला ड्रॉप करून त्यांच्याकडनं 382 रुपये कलेक्शन केलं. आपल्याला दाखवले ते 330 रुपये, पण दिले असतील आता मी काय तेवढं चेक केलं नाही. 320 रुपये आपल्याला ते ड्रॉप करायला त्यांना लागला होता, 1 तास बरोबर लागला, 60-62 मिनटं लागले. आणि इथं जस्ट थांबवून जस्ट कस्टमरला ड्रॉप करून इथं थांबलो. आता नेक्स्ट ट्रिप पडली आपल्याला वडगाव शेरीची, इथून 39 किलोमीटरचे 370 रुपये दाखवलेत. एक 3 किलोमीटर पिकअप आहे, पण इथं थांबण्यापेक्षा पिकअप करू आपण आणि निघू इथून. कसं पण आपल्याला 2-4 किलोमीटर पुण्याच्या साईडला किंवा इकडं पुढच्या साईडला जावं लागलं असतं, पण आपल्याला उर्शीच्या साईडची आता ट्रिप पडली आहे, 3 किलोमीटरचा पिकअप आहे. आणि आता आपण जाऊयात कस्टमरला पिक करण्यास. आजचं जे आपलं टार्गेट असणार आहे 5000चं टार्गेट आहे आणि बघूयात किती वेळ लागतो टार्गेट कंप्लीट करायला. जसं की आता बरेच लोक सांगतात मी एवढे कमवतो तेवढे कमवतो, 5000, 6000, 7000 दिवसाचे कमवतो. आणि आज आपण ग्राउंड रियालिटी चेक करणार आहोत की या बिझनेसमध्ये किती बेनिफिट आहे किंवा किती बेनिफिट आहे का खोटं बोलतात लोक. आतापर्यंत आपण एवढं कधी झालं नाही आपलं एका दिवसामध्ये 5000चं टार्गेट कंप्लीट कधीच नाही झालं आत्तापर्यंत आपल्याला या बिझनेसमध्ये. आता 1 वर्ष झालं समजा, पण आत्तापर्यंत कधी असं झालं नाही की मिनी गाडीचे 5000 रुपये डेलीचे. तर चेक करूयात आपण किती होतात आज. तर आपण इथे एक 10 मिनटं चालत थांबलो होतो वडगाव शेरीमध्ये कस्टमरला ड्रॉप करून. आता ही ट्रिप कंप्लीट करायला लागले आपल्याला 2 तास 10 मिनटं लागले समजा टोटल.
तेवढेच खडकीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर ट्रॉफिक लागलं आणि अंतर जे आता 39 किलोमीटर दाखवलं, पण आपण थोडंसं पुण्यावरच्या साईडने आलो, त्यामुळं तिथून आपल्याला 35 किलोमीटर अंतरचे आत्ता दिलेत उबरने 446 रुपये आणि आपण कस्टमरकडून कलेक्शन केलं आहे 451 रुपये. आपला GPS आहे आपल्या गाडीमध्ये, हे वाला GPS जे आहे, तर याचे आपल्याला आज पेमेंट करावं लागलं. हे GPS जे आहे, तर हे आपल्या गाडीमध्ये इकडं पण आहे, म्हणजे सगळ्यांच्या गाडीमध्ये असतं. पण त्याचा आज मला 8-15 दिवसाला सारखा फोन येतो आहे आणि रिचार्ज करायला सांगतो आहे. म्हणजे 1200 रुपयाचं रिचार्ज आहे त्याचं, मंथली इयरली प्रीमियम आहे त्याचं. तर ते आपण त्याचं आज पे केलं आहे. 1200 रुपयाचं आज ऑफर होती ते असं सांगत होते, पण काय असू द्या, ठीक आहे. ते त्याचं आपण पे केलं आहे. करायला पाहिजे की नाही पाहिजे आपल्याला काय माहीत नाही, पण ते सारखं फोन करत होते. मी शोरूमला पण कॉन्टॅक्ट करून विचारले करायचं का, त्यांचं पेमेंट GPSचं आहे. तर ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर करून टाका. आपल्याला काय आधी कोणी विचारलं नाही आत्तापर्यंत GPS आहे का तुमच्या गाडीला म्हणून, पण ते RTOचे नियम आहेत, असायला पाहिजे. आणि त्याचं रिचार्ज आहे प्रीमियम वर्षाचं. ठीक आहे, आपण केलं आहे आज पे. ठीक आहे, आणि बघूयात नेक्स्ट ट्रिप आपली कुठं असणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण एक जस्ट ट्रिप कंप्लीट केली आहे. वडगाव शेरी ते जस्ट आपल्या जागेवरून ट्रिप पडली होती, जसं तुम्हाला मी बोलत होतो तेवढ्यात ट्रिप पडली होती. तर कस्टमरला आपण जागेवरून पिक केलं आणि कल्याणी असं नावाचं एक गाव आहे इथं, चाकण एरियामध्ये येतं, 410501. आपण ही पिनकोड बघून ट्रिप घेतली होती चाकणची म्हणून, पण एक काय पूर्ण अख्ख्या इकडं आडारणामध्ये येऊन थांबलोत आपण आता. आणि इकडून काय ट्रिप पडायचे चान्सेस नाही आपल्याला. एक 5-10 किलोमीटर आपल्याला चाकणच्या साईडला म्हणा, नाहीतर इकडं फुलगावच्या इकडं आपल्याला जावं लागेल म्हणा. पण ट्रिप काय आपण इकडं पडण्याचे चान्सेस काही नाही आहेत. इथे आहे यात्रा या गावची, त्यामुळं ते कस्टमरने डायरेक्ट इथली बुकिंग टाकली आणि ते त्यांना यात्रेला यायचं होतं म्हणून आपण त्यांना आता इथं घेऊन आलोत. आपल्याला तिथं टाकल्यानंतर समजलं की ट्रिप इकडची आहे. लोकेशन बघितल्यानंतर की आता काय OTP टाकल्यानंतर समजलं की आपल्याला ट्रिप इकडची आहे. पण मला वाटलं होतं चाकणच्या साईडची आहे ट्रिप म्हणून, पण म्हणून ते ट्रिप आपण ॲक्सेप्ट केली होती. पण ठीक आहे, असो, कधी मधी अशा गफलती होत असतात आणि आपल्यासोबत आज झाले. एक 5-10 किलोमीटर आपल्याला इकडं तिकडं एमटी जावं लागणार आहे. बघूयात यात्रेमध्ये काय आहे आणि आपल्याला जेवण पण करायचं आहे. आता दुपारचे वाजलेत, 1 वाजून 35 मिनटं झालेत आणि बघूत यात्रेमध्ये जाऊन आधी आणि जेवण वगैरे करून यात्रेमध्ये काय भेटलं खायला घेऊ आणि येऊन जेवण वगैरे करू. चला तर मग जाऊयात आपण तिकडं. काचा बिचा वर करू, गाडी इथं लॉक करून टाकू.
आपण आहोत आज टी शर्ट आहोत, जॅकेट आणलं आहे. 2-3 दिवस सारखी थंडी वाजली आणि आत्ता ऊन पडतंय आणि दमट वातावरण आहे. जॅकेट आणलं होतं मी, पण काय आता ते जॅकेटचा काय उपयोग नाही, गरमी होते, त्यामुळे काढून पण ठेवले आणि बाहेर पण थोडंसं ऊनच आहे आता. आत्ता आपण आहोत भोसरीमध्ये आणि आत्ता वाजले तर 3 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आपण CNG लाईनमध्ये आहोत. आपल्याला कोयाळी गावातून ट्रिप पडली होती. आपण एक अर्धा तास तिथं वेट केला आणि थोडंसं जत्रा वगैरे फिरलोच आपण तिथं आणि खायला घेतला चिवडा वगैरे. आणि तिथं लगेच आपण गाडीजवळ आलो, गाडी चालू केली की लगेच आपल्याला उबरवरती ट्रिप पडली आणि उबरनी आपल्याला तिथून परत ट्रिप दिली. हे लय भारी वाटलं. आणि जे जाते वेळेस रेट खूप कमी दिलं होता, 28 किलोमीटरचे फक्त आपल्याला 260 रुपये दिले होते आणि येते वेळेस आपल्याला 20 किलोमीटरचे 330 रुपये दिलेत. म्हणजे हे काहीतरी वेगळं सिस्टम आहे उबरचं, पण आपल्याला दिलं आहे ते लय भारी वाटलं आणि आपण आलोत, नाहीतर आपलं काही खरं नव्हतं. रिटर्न तेवढं एक 15-20 किलोमीटर आपल्याला आळंदी दाखवत होतं तिथून 12 किलोमीटर आणि चाकण दाखवत होते तिथून 14 किलोमीटर, म्हणजे 40 ते 50 मिनटं वेळ दाखवत होतं. तेवढ्यातच आपण कस्टमरला पण ड्रॉप केले. आपल्याला डायरेक्ट कोयाळी ते भोसरीची ट्रिप पडली होती, 330 रुपये दिलेत उबरनी. उबरचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ट्रिप दिल्याबद्दल तिथून. आता आपलं काही खरं नव्हतं. जाते वेळेस एकदम रेट कमी, 9 रुपये प्रति किलोमीटरच्या हिशोबाने जाते वेळेस आपल्याला रेट दिला होता आणि येते वेळेस 15 ते 16 रुपये किलोमीटरच्या हिशोबाने रेट दिला आहे आपल्याला. तर धन्यवाद, आभार आहे. आणि आत्ता थांबलो CNG पंपावर आपण भोसरीच्या. 636चा CNG भरून घेतला आहे. या ठिकाणी आता कस्टमरला जस्ट आपण ड्रॉप केले. आपल्याला एक कल्याणनगरहून ट्रिप पडली होती आणि ह्या ट्रिपच्या अगोदर आपल्याला एक ट्रिप आली होती जी की भोसरीतून कल्याणीनगरची आणि त्या ट्रिपचे आपल्याला दिले तर कस्टमरनी 230 रुपये आणि आपल्याला उबरनी दिलेत 200, सॉरी, 171 रुपये. म्हणजे रेट कमी दिला आहे 16 किलोमीटरसाठी ते तेवढा. आणि जस्ट आत्ता आपण 11 किलोमीटर ड्रॉप केला धानोरी ते, सॉरी, कल्याणीनगर ते धानोरी या ट्रिपचे आपल्याला दिलेत 200 रुपये कस्टमरकडून कलेक्शन केलेत आणि आपल्याला दिलेत 100, 40 रुपये. ठीक आहे, नेक्स्ट ट्रिप आली होती हडपसरची आता उबरवरतीच, पण ते काय आपण ॲक्सेप्ट केली नाही. ॲक्सेप्ट केलं तर आपण तिकडं आता ट्रॉफिकमध्ये फसू, त्यामुळे तिकडची ट्रिप घेणार नाही. आता पिंपरी चिंचवडच्या साईडची ट्रिप घेऊ. आत्ता वाजलेत 5 वाजून संध्याकाळचे 23 मिनटं झालेत आणि आता आपण आहोत धानोरीमध्ये. आपलं टार्गेट होतं 5000 रुपये, ते काय कंप्लीट व्हायचा आकार नाही आहे. बऱ्यापैकी रोज होतं, पण आज खूप लेट झाला आपल्याला आणि सकाळच्याच ट्रिपला आपला 2 तास गेले वाया. त्याच्यामध्ये एका तासाची ट्रिप त्याला 2 तास लागले, त्यामुळं आपला वेळ भरपूर वाया गेलेला आहे. गाडी तेवढी चालली नाही आहे म्हणावं तेवढी, पण वेळ वाया गेला आहे आज आपला, त्यामुळं आज तेवढं काही काम झालेलं नाही आहे. आणि बघूयात आता 10-11 वाजेपर्यंत किती होतं आणि टार्गेट नेक्स्ट टाईम बघू. सध्या तर काय होणार नाही मला असं वाटतं, कारण आत्तापर्यंतचा जे अंदाज आहे माझा तो ह्या वेळपर्यंत आत्ता 5:30 झाले, तर कधी पण आज 5:30 6पर्यंत आपलं कसं आहे 2000पर्यंत, 2000 2100 2200पर्यंत व्हायला पाहिजे होतं 6 वाजेपर्यंत. पण आजचा जे बिझनेस झाला आहे फक्त 1800 रुपयाचा झाला आहे. याच्या ज्या अंदाजानुसार मला वाटतं आज काय टार्गेट कंप्लीट होणार नाही आपलं आणि त्यामुळं त्या टार्गेटचा नाद सोडून द्यायचा आहे. आपलं जेवढं झालं तेवढं झालं आणि आपलं टार्गेट जे डेलीचं असतं 2300-2400 रुपये झाले आणि CNGचे पकडून, तर ठीक आहे, तेवढंच करून आपण निघून जाऊ. म्हणजे काय जास्त हे नको. आणि संध्याकाळ जर जास्त वेळ थांबलो तर उद्याचा दिवस आपला पूर्ण खराब जातो. त्यामुळं एक्स्ट्रा न रिस्क घेता आपण डेलीच्या कामासाठी, डेलीच्या ब्लॉगसाठी, डेलीच्या आपला जे रुटीन आहे त्या प्रकारे या काम करूयात. लोणी काळभोरच्या ट्रिपचे आपल्याला दिले धानोरीवरून 24 किलोमीटरचे आपल्याला दिलेत 381 रुपये. आपल्याला ती ट्रिप कंप्लीट करायला 1 तास 20 मिनटं वेळ लागला. आणि त्याच्यानंतर ट्रिप पडली होती एक लोणी काळभोरवरूनच गाडी तळ्याची, हडपसर गाडी तळ्याची, तर ते 11 किलोमीटर अंतर होतं आणि त्याचे आपल्याला दिले तर 193 रुपये उबरने. आणि अशा प्रकारे आज आपण कंप्लीट केलं उबरचं इन्सेंटिव्ह आणि आपण आज 11 ट्रिप कंप्लीट केल्यात उबरच्या, त्यामुळं आपल्याला 190 रुपये इन्सेंटिव्ह मिळाला आहे. आणि 8 ट्रिपलाच इन्सेंटिव्ह आहे त्याचा, 8 ट्रिपला, पण आज आपल्या 11 झाल्यात, त्यामुळं आपल्याला ते एक बेनिफिट झालं त्याचं 190 रुपये मिळाले. आणि ज्या कस्टमरला आपण लोणी काळभोर ते हडपसर गाडी तळे इथे आणले, त्या कस्टमरने आपल्याला 170 रुपये एक्स्ट्रा दिलेत, म्हणजे त्यांचे 230 रुपये बिल झालं होतं, तर त्यांनी फक्त 500ची नोट देऊन 100 रुपये वापस घेतलेत. बाकीला चांगलं झालं आपलं, खर्चा पाणी झाला दिवसाचा मस्त.
हडपसर पोलीस स्टेशन ते रहाटणीची आत्ता एक ट्रिप कंप्लीट केली. त्या ट्रिपचे आपल्याला 266 रुपये दिलेत. 24 किलोमीटर अंतरचे रेट कमी दिला आहे, पण ठीक आहे, आपल्या इकडे येत्या वेळेस असू द्या म्हणून ते ट्रिप आपण कंप्लीट करून ॲक्सेप्ट करून आणलं होतं आता. आणि दोन्ही तिन्ही ॲपवर गोटू टाकून ठेवलं आहे. रॅपिडोचा तर काय उपयोग नाही गोटूचा, पण तरी टाकून ठेवलं आहे. बघूयात कुठली ट्रिप पडते आणि बाकीचं करतो अपडेट. नाही पडले तर मग सरळ घरी जाऊ आपण, पण आता थांबणार नाही कुठं, आपण सरळ घरी जाणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूयात. ट्रिप पडली तर, नाही तर डायरेक्ट घरी. आणि एक आपल्याला ट्रिप पडली होती त्यावेळेस शगुन चौकातून चिंचवडमधून, जे की चिखलीची, आणि एक 7.7 किलोमीटरचे आपल्याला दिलेत 105 रुपये उबरने. आणि त्याच्यानंतर इन्सेंटिव्ह पण दिला आहे आपल्याला. आज टोटल आपल्या उबरवरती 11 ट्रिप कंप्लीट झाल्यात, त्यामुळं 310 रुपयाचा इन्सेंटिव्ह दिला आहे. 8 ट्रिपसाठी 190 आणि वरच्या तीन ट्रिपसाठी 120 रुपये, असं टोटल 310 रुपये इन्सेंटिव्ह आला आहे. आणि आजचं कलेक्शन झालं आहे 2700 काहीतरी समथिंग झालं आहे. तर आपल्याला एका भावाची कमेंट होती, किलोमीटर पण सांगत जा भावा म्हणून, पण त्याचं मी काय उत्तर देऊ शकलो नाही कुठं, कारण का तर मला ते किलोमीटरची सेटिंगच माहीत नव्हती. मी आज सर्च केलं आणि बघितलं की किलोमीटरची सेटिंग कशी करतात, तर ते मी आज चेक केलं आणि ते जमलं मला. तर आज आपलं किलोमीटर झालं टोटल 255 किलोमीटर गाडी चालली आज सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत. म्हणजे आत्ता वेळ झाला आहे 11 वाजून 13 मिनटं झाले आहेत. तर टोटल आपला जे काम झालं आहे 16 घंटे. तर हे अशा प्रकारचं आजचं काम झालं आहे. 255 मीटर गाडी चालली आणि टोटल जे आजचं कलेक्शन झालं आहे 3100 रुपये झाले. त्यामध्ये कस्टमरने 170 रुपये आपल्याला एक्स्ट्राचे दिलेले आहेत सोडून ते. तर ते अशा प्रकारचं आज कलेक्शन झालं आहे. गाडी चालली 255 किलोमीटर आणि आपण काम केले आज 16 तास. त्या त्या मानाने खूप कमी आहे, पण किलोमीटरच्या हिशोबाने ठीक आहे. आणि करूयात उद्याची तयारी. आत्ता गाडीमध्ये CNG फक्त 2 काड्या राहिल्यात आणि बाकीचं करतो अपडेट. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला आधी CNG भरून घ्यावं लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो आपण पोहोचलो आहोत घरी आणि जस्ट आपण जेवण वगैरे करून आता थांबलो आहोत. आणि आत्ता वाजलेत बघा संध्याकाळचे 12. आणि मग अशा प्रकारे आजचा दिवस गेला आहे, बऱ्यापैकी गेला. 16 तास काम केलं आहे आपण आणि त्याच्यामध्ये 3100 रुपये टोटल कलेक्शन. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. पण आपलं टार्गेट होतंच का कंप्लीट करायचं, पण ते शक्य नाही. जर आज ते टार्गेट कंप्लीट करत बसलो ते उद्याचा दिवस खराब व्हायचा आणि उद्याचा अख्खा दिवस जायचा. त्यामुळं ते टार्गेट मी मध्येच कॅन्सल केलं आणि मग आपल्या आपल्या डेली रुटीननुसार काम करण्याचा विचार केला. त्यामुळं मी ते तिथंच ते आयडिया ड्रॉप केली. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे आजचं झालेलं आहे काम आपलं. तर भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.